हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Pitch. पिचचा मराठीत अर्थ खेळपट्टी, धावपट्टी, परिमाण, मात्रा, स्तर, स्वरपट्टी, हाकार, आरोळी, उतार, उतरण, धंद्याची जागा, उभा करणे, फेकणे, धाडकन पकडणे, जहाजाचा वरखाली होणे, संगीतमध्ये विशिष्ट सप्तकात रचणे, डांबराने माखणे, भाला इत्यादी जमिनीत खुपसणे, रोवणे, जोरदार हल्ला चढवणे, कठोर टीका करणे किंवा त्यामध्ये मग्न होणे होत आहे. पिचला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, His sales pitch was smooth and convincing. दुसरा वाक्य आहे, The pitch was invaded by angry fans. तिसरा वाक्य आहे, The examiners can pitch on any student to answer questions. चौथा वाक्य आहे, Everyone pitched into their work.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.